हिंगोली शहरातील बावनखोली परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सद्भावना हॉल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अतिकुर रहमान यांच्या वतीने ईद मिलादुन नबी निमित्ताचे औचित्य साधून व सामाजिक कार्यकर्ते शेख सत्तारभाई तांबोळी व डॉक्टर आसिफ पठाण यांच्या संकल्पनेतून भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटन म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर व प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस प्रकाशराव थोरात व रवींद्रभाऊ वाडे यांची उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरात तब्बल दोनशे रुपयाची बीपी, शुगर, दमा, रक्तदाब, मधुमेह, नेत्ररोग तपासणी, दंत रोग तपासणी, महिला आरोग्य तपासणी करण्यात आली व त्यांना आरोग्य विषयक सल्ला देखील देण्यात आला. या आरोग्य शिबिरात बावनखोली, भारतनगर, आदर्शनगर, मस्तानशह नगर, स्वातंत्र्य सैनिक कॉलनी इत्यादी भागातील नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला व यापुढेही आरोग्य शिबिर प्रभाग क्रमांक पंधरा मधील विविध भागात होणार असल्याचे राष्ट्रवादीचे नेते अतिकुर रहमान यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टी जिल्हा हिंगोली तालुका अध्यक्ष रवी डोरले, शेख हनीफ, महिला शहराध्यक्ष हिंगोली अन्नपूर्णाताई चौधरी, सागर चौधरी, शाकीर पठाण यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सत्तारभाई तांबोळी, डॉक्टर आसिफ पठाण, आल्ताफ पठाण, खाजाभाई तांबोळी, प्रल्हाद दाबे, दीपक केळे, सुशील कसबे, सुमित शिंदे, शेख सलीम, महेश उगले, गंगाधर लोखंडे, विश्वनाथ धुमा, शेख समीर, शेख रहमी, शेख रहीम यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
निमित्ताने बावनखोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आम्ही एक भव्य असे आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले होते आणि इथल्या सर्व गरीब लोकांना जे समजा आज पावसामुळे किंवा दुसऱ्या काही त्यांचे बिमाऱ्या आहेत, जे वयोवृद्ध आहे, जे दवाखान्यात जाऊ शकत नाही, अशा लोकांना आम्ही घरपोच अशी सुविधा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही आज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण जे कोणी बी पेशंट असेल किंवा कोणा आरोग्याचा काही त्रास असेल तर त्यांना आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीने दवाखान्यामध्ये पूर्ण सुविधा देण्याचं काम आमची टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्याचा ठरवण्यात आलेला आहे. असे आदेश माननीय जिल्हाध्यक्ष बी डी बांगर साहेब यांनी देऊन गेलेले आहे आणि त्याच आदेशाप्रमाणे आम्ही पुढे बी असं काम करत राहू एवढंच सांगतो. हां,
कोणकोणत्या शिबिर लाभ घेतला रुग्णांनी?
या या रुग्ण या शिबिरामध्ये सर्दी, खोकला, ताप आणि एका पेशंटची आता नुकतीच बी पी जर तपासली त्यांची तर शंभर दीडशेच्या वरही होती, हायस्ट बी पी झाली. त्यांना आम्ही लगेच ॲम्ब्युलन्समार्फत त्यांना सिव्हिलमध्ये रेफर केलेलं आहे. अशा कित्येक पेशंट आहे की त्यांना समजा काही त्रास, पोटाचा त्रास असो किंवा लहान लेकराला सर्दी, खोकला, ताप असो, अशा सर्व सर्व सुविधा आम्ही पुरवण्याचं काम आज शिबिरामार्फत करण्याचं काम केलेलं आहे. भारतनगर, आदर्शनगर, बावनखोली, त्याच्यानंतर आपला मस्तानशाह नगर इथून सर्व लाभार्थी इथं लाभ घेण्यासाठी आलेले होते. आरोग्य ज्यांना ज्यांना त्रास आहे ते सर्व इथं आलेले होते.
चल.
काळामध्ये आम्ही आता सर्व सर्वे करून ज्या लोकांना कोणतीही शासनाची सुविधा उपलब्ध होत नाही अशा लोकांना आमच्यातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आम्ही त्यांना पूर्ण योजनाचा लाभ घेऊन त्यांना आरोग्य स्वयं सुखी करण्याचं काम प्रयत्न आम्ही करत राहू.
चल.